I News.
Baglan तालुक्यातील किकवारी गावानजीक असलेल्या वाघदर शिवारात गेल्या 2 दिवसांपूर्वी घरी कोणी नसल्याचा फायदा घेत अज्ञात इसमांकडून दोन शालेय विद्यार्थ्यांना नकली बंदुकीचा धाक दाखवून 10 लाख रुपयांची पालकांकडे मागणी झाली. या कुटुंबास वसुंधरा इंटरनॅशनल फाउंडेशनच्या अध्यक्षा जयश्री गरुड यांनी भेट देऊन दोघं विद्यार्थ्यांच्या धाडसी कामगिरीबद्दल कौतुक करून सत्कार केला. याचवेळी अप्पर पोलीस अधीक्षक अनिकेत भारती यांनी भेट देऊन दोघं मुलांशी संवाद साधला. वाघदर शिवारातील भास्कर अण्णा अहिरे यांच्या घरी कुणी नसल्याचा फायदा घेत त्यांचा मुलगा स्वप्नील व त्याचा मित्र सार्थक हे दोघे अभ्यास करत असताना अज्ञात इसमांनी नकली बंदूक दोघांच्या डोक्याला लावून पालकांकडे मोबाईलवरून 10 लाखांची मागणी केली. सदरची बंदूक नकली आहे हे अचूक ओळखल्यामुळे दोघं मुलांचे धाडस वाढले. दोघांना चोरट्यांनी दोराच्या सहाय्याने बांधून मक्याच्या शेतात लपवले. न घाबरता दोघांनी एकमेकांचे दोर सोडून सुटका केली. या चातुर्यामुळे चोरट्यांची पोलखोल झाली. दोघं मुलांनी दाखवलेल्या धाडसाचे बागलाण तालुक्यासह जिल्ह्यात कौतुक होत आहे. वसुंधरा इंटरनॅशनल फाउंडेशनच्या अध्यक्षा जयश्री गरुड यांनी अहिरे कुटुंबियांच्या घरी जाऊन दोघं मुलांचे कौतुक केले. त्यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. अप्पर पोलीस अधीक्षक अनिकेत भारती, पोलीस निरीक्षक बाजीराव पवार, उपपोलीस निरीक्षक अनिलराव भारती, अतुल बोरसे यांनीही अहिरे कुटुंबियांच्या घरी जाऊन दोघं मुलांशी संवाद साधून पाठीवर शाबासकीची थाप दिली.
तिसरा रविवार बायकोसोबत शॉपिंगसाठी ठरलेलाच असतो.
ठरणारच, कारण इथे ड्रायफ्रुट्स, स्टील आणि क्रॉकरीवर 20% सूट आहे.
खरेदीसाठी अवश्य भेट द्या भिका गणपत सुपर मार्केट, शिवाजी रोड, satana आणि नामपूर रोड, satana.